त्याने पाठपुरावा करून आज इथे कटेझरी इथे बस सेवा सुरू केलेली आहे. या बस सेवेचा फायदा फक्त कटेझरीला गावालाच नाही, तिथल्या आजूबाजूच्या सर्व गावांना होणार आहे. आणि ही फक्त इथे गाडी नाही आलेली आहे, इथे शिक्षण, रोजगार, आरोग्य याच्या संधी घेऊन ही गाडी आज आपल्या इथे त्या कटेझरीमध्ये आलेली आहे. हा आज आपल्यासाठी सगळ्यांसाठी, इथल्या गावकऱ्यांसाठी मोठा आनंदाचा क्षण आहे.
त्यावर आपण काय?
नाही, नक्कीच ही जी बस आहे ती एक शासन आणि कटेझरी गाव याच्यामधला महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. शासनाच्या योजना इथपर्यंत येण्यासाठी आणि गावातल्या लोकांना शासनाच्या ज्या योजना तालुकास्तरीय आहे, जिल्हास्तरीय आहे, आरोग्याच्या सेवा आहेत, त्याचा लाभ घेण्यासाठी हे शिक्षणाच्या सुविधा आहे, त्यासाठी हे मोठं माध्यम ठरणार आहे.
आम्हाला बरं झालं, बस चालू झालं, आम्हाला शाळेत जायला फायदा होत आहे. आम्हाला कोणत्याही अडचण येणार नाही. बस असल्यामुळे आपण बसने जाऊ शकतो. आपण पहिल्या अगोदर आपण काही सुविधा नव्हती सर, त्याच्यामुळे आपण जाऊ शकत नव्हतो. पण कोणी कोणी 10वीपर्यंत शिकायचं, कोणी 10वी 12वी. त्याच्यामुळे आता समोरचे बी आपल्याला शिकता येते, कॉलेज करता येते आपल्याला. आणि बस आली तर बरं झालं सर, आम्हाला खूप आनंद आहे की बस आली म्हणून आपल्या गावात. आता जायला बी आम्हाला काही अडचण नाही, आपण बिनधास्त.
खूप अगोदर कसा आहे, या गावामध्ये बस येत नव्हता, तर आमचे जे मुलं आहेत, आमच्या शाळेत जाऊ शकत नव्हते. जसं आरोग्याबद्दल काही विचारात घेतला तर जसं कोणी बिमार वगैरे पडला तर आम्हाला पायी पायी न्यावं लागायचं, बरेचसे अडचणी होती. परंतु आता जसं आज बस सुरू झाल्यावर आम्हाला खूप आनंद वाटला. आता जे आमची जे समस्या आहेत, जसा शाळेत जाणे आहे किंवा इतर दवाखाना वगैरे असे अडचणी दूर होणार आहेत. काहून याच्यासाठी आम्हाला पोलीस प्रशासनाकडून आम्हाला खूप फायदा झाला. यांनी सगळा पाठपुरावा केले. आम्ही अथक मेहनत करून आम्हाला कटेझरी या गावापर्यंत बस सुरू करून दिले. आम्ही त्याच्या बहुत बहुत आभारी मानतो. तर खूप छान झाली गोष्ट.